हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हाला आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जाओ. मी वैशाली आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. तर ताईंनो, वार सांगते, शुक्रवार आहे आणि टायमिंग आहे सायंकाळचं जवळपास पाचच्या आसपास, म्हणजे सायंकाळचे पाच वाजलेले आहेत. आणि मी इकडे दळण करत आहे आणि इकडे चालू आहे समीक्षेचं भांडे वगैरे दिवसभराचे जे काय घासलेले आहेत ना ते तिला सांगितलेलं मी रॅकला लावायला. मी माझं माझं दळण चालू आहे. बरेच सारे आज तुम्हाला व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे, तुम्ही ती इंट्रोमध्ये पाहिलंसुद्धा असेल. तर इकडे आता हे सात्विक आणि सात्विकचे पप्पा दोघंजण कांदा वगैरे चिरत आहेत. आम्ही माझं माझं काम चालू आहे बाहेर. इकडे समीक्षासुद्धा ना तिने मिरच्या काढलेल्या आहेत. एक किलो मिरची आणलेली आहे, अशी काळी तिखट आहे बघा, तिला ते देठं काढायला सांगितलेले आहेत. इथं तिला आता कांदा तिखट लागत होता, म्हणजे हे दोघं चिरतात आहे कांदे आणि ही तिथं बसलेली. पुन्हा ती उठून माझ्याकडे बाहेर आलेली, म्हटली कांदा म्हणजे डोळ्याला खूप तिखट लागते, तर ती बाहेर आलेली. तर सांगतात ताईनो, देहूतलं संत तुकाराम महाराजांचं जे काय पालखीचं प्रस्थान आहे ते काल शुक्रवारी झालेलं आहे. बरेच सारे लोकं गावाकडून आलेली आहेत इकडे देहूला. आणि आज संध्याकाळी माझ्याकडे सुद्धा ना कोणी फोन करून येतं, कोणी न सांगता येतं, असे बरेच सारे लोकं येत असतात. मग जेवण आपल्याला स्वयंपाक वगैरे संध्याकाळी बनवायचा आहे किंवा मी बनवते दरवर्षी. तर आता यावर्षीसुद्धा बनवणार आहे. गव्हाचं दळण टाकलेलं आहे गिरणीमध्ये आणि म्हणजे एक्स्ट्राचं पीठ असावं, जास्तीचं कमी आणि असावं, म्हणजे तो दोन दिवसात आपल्या घरी पा माणसं वगैरे राहणार, तर त्यामुळे. तर कांदा हे मिरची हे कशासाठी ताईंनो, संध्याकाळी स्वयंपाकाला काय लागेल तेवढा मला म्हणजे पटकन घेता येईल. लसूण वगैरे पण सोलून ठेवलेला आणि जास्तीचाच कांदा चिरून ठेवलेला, एक्स्ट्राचा कांदा मी डब्यामध्ये भरून फ्रीजला ठेवून देणार आहे. तर सकाळ आपण जे काय पोहे वाटप करतो दुसऱ्या दिवशी सकाळी, तर ते नाश्ता वगैरे वाटप असणार आहे. आता गेल्या तीन वर्ष झालं मी हे करत आहे नाश्ता वाटप पोहेचं, तर ते आपल्याला ह्या वर्षी पण करायचं आहे. तर आता इकडे बघा, पोहे वाटप करण्यासाठी जी काही तयारी होती मला, म्हणजे संध्याकाळचा स्वयंपाक आहे आणि उद्याच्या सकाळची सुद्धा म्हणजे तयारी जी काय आहे ना ती मला आदल्या दिवशी करायची होती. खूप धावपळ माझी ह्या दिवशी झालेली. ते पोहे जे आणलेले आहेत, सगळं किराणा जे काय भाजीपाला आहे, बाजार आहे, सगळं काही जे आहे ते आणून म्हणजे आणलं, ते आणून ठेवलं घरामध्ये. इथपासून म्हणजे तयारी असते ना ताईंनो, तर ती म्हणजे आता ते जे काही पोहे होते ना ते सगळे पोहे बघा मी चाळायला घेतलेले आहेत. नाश्ता म्हटलं की सकाळी आठ वाजता तरी किमान पाहिजेच. नाश्त्याचं टायमिंग आठ ते नऊ या दरम्यान असतंच. त्या टायमिंगपर्यंत आपले सगळं म्हणजे नाश्ता रेडी झाला पाहिजे, तिथपर्यंत वारकऱ्यांना पोहोचला पाहिजे नाश्ता. तर या हिशोबाने मी तयारी करत आहे. म्हणजे संध्याकाळी जेवढा होता होईल तेवढी तयारी करून ठेवायची. पोहे जेवढे काय होते ते सगळे चाळून घेतले आणि परत पुन्हा हे असे त्या कॅरीबॅगमध्ये भरून म्हणजे व्यवस्थित ते ठेवून दिले. बऱ्यापैकी सगळी तयारी ते सकाळची तर झालेली होती. आणि इकडे ह्यांचं हे आवरणं चालू होतं. माझं हे आवरतं आहे, झाडलोट वगैरे संध्याकाळचे जे काय असतं ते होतं आहे तोपर्यंत आलेलीच होती माणसं गावावरून, तर त्यांच्यासाठी ठेवलेला होता चहा. इकडे बघू शकता हे बसलेले आहेत बघा. शुक्रवारचा दिवसभरचा मी व्लॉग केलेला होता. शुक्रवारी सकाळीसुद्धा मी रेसिपीज वगैरे जे काय बनवलं होतं त्याचं म्हणजे रुटीन जे आहे सकाळचं ते मला शेअर करायचं होतं. पण हे असं बघा पुढे म्हणजे नाही का सकाळपासून परत मला पुन्हा हे असं राडा घालायचा होता किंवा संध्याकाळी पण माझ्या घरी माणसं येणार होती, त्यामुळे मग जे काय माझं सकाळचं रुटीनचा व्लॉग आहे, रेसिपीज आहे तो मी तसाच ठेवलेला आहे. आणि मग शुक्रवारी सायंकाळी पाच वाजल्यापासून मग पुढे हा मी तुम्हाला म्हणजे व्हिडिओ येत आहे. फ्रेश म्हटलं जवाच्या तवाचं म्हणजे आला की लक्षाला की ते बरं असतं तुम्हाला पण, ते तुम्ही पण खूप एक्सायटेड असतात ना की काय व्हिडिओ येतोय, कोणता टाकते ते, तर त्यासाठीच मग हाच व्हिडिओ तुम्हाला येतोय. तर आता भेटते पहाटे म्हणजे दुसऱ्या दिवशी सकाळी शनिवारी सकाळी पहाटे पाच वाजता. तर माझी आंघोळ झालेली आहे बघा, पाच सव्वा पाचला माझी आंघोळ वगैरे झालेली. नेहमीप्रमाणे लवकरच सकाळी उठलेली, चार साडेचारच्या दरम्यान उठलेलीच होती. आणि बाहेरचं न आवरता पहिलं आधी घरातलं आवरायला घेतलेलं आहे. पिण्याचं पाणी वगैरे भरून ठेवलं, हे एक्स्ट्राचं पाणी असावं म्हणून एक्स्ट्राचं पाणी भरून ठेवलं. आणि आता इथे काय करत आहे तर मोठा जो काळा टप आहे प्लॅस्टिकचा तो धुवून घासून ठेवलेला आहे. पूर्णपणे सगळी जी काय भांडी आहेत ना ते सगळे साबणनी धुवून घेतलेले आहेत. आता हा जो पिंप आहे तो सुद्धा मी धुवायला घेतलेला आहे. ही भांडी आपल्याला पुढे लागणार आहेत, त्यामुळे ती भांडी धुवून ठेवणं, सुकवणं हे गरजेचं होतं, तर ते धुवायला घेतलेले आहेत. माझ्या पाठोपाठ साहेबांची पण आंघोळ झालेली आहे, कारण की मुक्कामाला पण माणसं होती, त्यांच्या पण परत आंघोळ्या, मुलं होती तर त्यांचं पण आवरायचं होतं. त्यामुळे आम्ही दोघं नवरा बायकोंनी आधी आमचं आवरून घेतलं, कारण की आम्हाला बाहेरचं पार्किंग पण आवरायचं आहे. बाहेर पार्किंगमध्ये गाड्या आहेत, चिखलाने खूप आमची हालत बेकार केलेली आहे, ते आवरायचं होतं. तर आधी म्हटलं आपलं दोघांचं म्हणजे आवरून घ्यावं. आम्ही दोघांनी आंघोळ केल्या आणि चहा देखील आम्ही दोघांनी घेतला. आणि सकाळचं पिण्याचं पाणी आणि भांड्याचं जे काही घासाघास होती ते सगळं आवरून घेतलं. म्हणजे किचनमधलं बऱ्यापैकी थोडंसं आवरलं की बरं पडते. म्हणजे आता जे काही मुक्कामी माणसं होती ना ती थांबत नाही येतात आपल्या घरी. नाश्ता वगैरे चहा पाणी झालं की ते लगेच पालखीच्या आधी किंवा पालखीबरोबर निघत असतात. तर त्यामुळे मग मी शनिवारी सकाळचा नाश्त्याचा हा शक्यतो ठेवत असते. तर म्हणजे येणाऱ्या घरी येणाऱ्या माणसांना पण होतं आणि वारकऱ्यांना आपल्याला द्यायला पण होतं, तर त्यासाठी. ताईंनो आजचा व्हिडिओ थोडासा मोठा आहे, तर प्लीज शेवटपर्यंत नक्की बघा. तर आता इकडे बघा मी आम्ही दोघांनी आलेलो आहोत बाहेर. बाहेर म्हणजे येईपर्यंत घरातलं आवरेपर्यंत ना बरंच सारं उजळलेलं होतं. आता इकडे बघा गाड्या ज्या काय होत्या पार्किंगमधल्या त्या बाहेर लावल्या.
गेट वगैरे ओपन केलं सगळं, असं मोटर चालू केली. लाईट एक म्हणजे होती, पार्किंग धुवेपर्यंतच लाईट होती. पार्किंग धुवून झालं तशी लाईट गेलेली, कारण की बरेच सारे लोकं उठतात, देहूमध्ये खूप गर्दी, लगेच लाईटचा प्रॉब्लेम होतो, व्होल्टेज कमी होतं. त्यामुळे ते एक मला म्हणजे बरं वाटायला लागले, हा बाबा आपण पाण्याच्या टाक्या पण भरून घेतल्या आणि पार्किंग पण धुवून घेतलं. आता ना आज तुम्हाला नाही ते पाणी वगैरे तुम्हाला असं वाटेल की ताई आज तुम्ही पाणी खूप वाया घालवलं, तर ताईंनो पार्किंग मी आता जसा पावसाळा सुरू झाला आहे ना तसं आठ आठ दिवस पार्किंग मी धुवत नाही. फक्त आपला जो काही समोरचा चौकट आपल्या उंबरट्याच्या शेजारचा जो काही भाग आहे ना तो तेवढा आपला झाडून पुसून घेत असते. हे रोज गाड्या येणार बाहेरून चिखलातून भरून किंवा च पाया चप्पलचे पाय म्हणजे नाही का सगळं चिखल आतमध्ये येणार आणि रोज मी ते कुठवर धुवत बसणार, त्यामुळे मी धुवत बसत नाही, पुसून वगैरे घेत असते. आणि आता एवढा असा वेळ नाही भेटत मला एवढं बाहेर पार्किंगमध्ये एक एक तास द्यायला, तर कारण की मुलांचं स्कूलचं टायमिंग आहे ते चेंज झालेलं आहे, तर त्यामुळे. आता इकडे बघा ताई ना स्वयंपाकाला जी काही भांडी लागणार होती ना ती सगळी जमा करून आम्ही रात्री आणून ठेवलेली होती, कढई वगैरे, तर ती काय केलेलं आहे आता धु धुवायला घेतलेली आहे. आता साहेब इकडे तर म्हणजे ह्यांना मी लावलेलं आहे, लावलेलं नाही म्हणजे ह्यांनीच ते करायला घेतलेलं आहे, कढई धुणं वगैरे पार्किंग धुणं आज सगळं मनाने केलेलं आहे बघा. ज्यावेळेस ना हे मनाने सगळं करतात ना काम त्यावेळेस मी त्यांना करून देते, असं नाही की ते हां तुम्ही नका करू मीच करते असं मी त्यांना कधीच म्हणत नाही. तुम्ही करताय ना करा, उगाच आपली पण फुकट एनर्जी वाया नाही घालवायची किंवा त्यांचं मन असतं काम करण्याची इच्छा असते तर त्यांना ते करून द्यायचं काम, तेही फ्रेश आपणही फ्रेश आणि आपलं पण काम थोडंफार हलकं होतं. तर चला माझंही तसं झालेलं आहे. सकाळची बरीच सारी हे कामं जी होती ती यांनी आज आवरलेली होती. म्हणजे बघा थोडा जर हातभार लावला ना कामाला तर कामाचं टेन्शन असेल किंवा कामा करण्याची एनर्जी असेल ना ती बरी म्हणजे आपली छान राहते किंवा आपणही फ्रेश राहतो. तर चला असो इकडे यांनी पाणी मारून दिलं, सगळं पार्किंग पण धुतलं, मी पण ब्रशनं वगैरे असं चांगलं स्वच्छ करून घेतलं. शेवटी जेंट्स लोकांची स्वच्छता आणि आपल्या स्वच्छतामध्ये बराच सारा फरक असतो. तर सगळं बघा चप्पल वगैरे सगळं घेतलं, घासून पुसून घेतलं. आता आठ आठ दिवसाला मी एवढं पार्किंग धुते त्याच्यामुळे एवढं सारखं सारं घाण झालेलं होतं. पुढे तुम्ही चिखल बघू शकताय बाहेर, पावसाने फारच आमची हालत बेकार केलेली आहे. जे खोदकाम झालं होतं मध्ये मी एक व्हिडिओ तुम्हाला शेअर केलेला की पार्किंगमध्ये आमच्या आपल्या दारामध्ये खोदकाम झालेलं आहे, त्यामुळे ना सगळं माती जी आहे ती वरती आलेली आहे, मुरुम जो आहे तो खाली गेलेला आहे, त्यामुळे दारामध्ये पूर्ण चिखल होतोय. पण असं आता ताईंनो जसं आहे तसं आपण राहायचं असं म्हणायचं आणि चालायचं पुढं. तर आता सगळ्या चपला वगैरे सगळा धुवून घेतला, पुढचा जो स्पेस आहे पार्किंगच्या बाहेरचा तो धुवून घेतला, पार्किंग स्वच्छ पुसून घेतलं. टायमिंग बघितलं साडेसहा वाजलेले आहेत. आमच्या दोघांचं बाहेर आवरेपर्यंत ना घरातले जेवढे काय मुक्कामी लोकं होते ना त्यांनी आंघोळ्या वगैरे करून त्यांचं झालेलं आहे. यांचं चहा पाणीसुद्धा झालेलं आहे, मी चहा पण दिला आणि घरातलं पारुसं देखील आज निघालेलं आहे, हंतरुणं वगैरे निघाली, पारुसं निघालं. तर चला असं आता इकडे बघा मी काय करायला घेतलेलं आहे. आता चला म्हटलं पोहे भिजायला घाल घालूयात. म्हणजे साडेसहा वाजलेले आहेत, आपल्याला साडेसातला नाश्ता तयार पाहिजे, साडेसात आठला. तर साडेसहा वाजता मी पोहे भिजत घालायला घेतलेले होते. आता म्हटलं हे सगळे इकडं बसलेले आहेत सगळे, तर तोपर्यंत आपण पोहे वगैरे भिजत घालूयात. तर जे पोहे बनवणार आहेत किंवा आम्ही म्हणजे नाही का असं आपण सांगतोच ना बनवायला किंवा बोलवतो आज आजूबाजूचे लोक, ते पण येईपर्यंत आपले म्हणलं पोहे वगैरे भिजवून घ्यावेत. तर आता लगेच मी पोहे भिजवायला घेतले की हे पण आलेले. हे म्हटले तुला काय पोहे भिजवायला येत नाहीत, एवढे एवढे पोहे तू पावशेर पावशेर पोहे भिजवतीस, तुला पूर्ण दिवस लागेल पोहे भिजवायला, तो हो बाजूला मी भिजवतो. म्हटलं भिजवा. तर मग परत पुन्हा मग त्यांनी ते भिजवायला घेतलेले आहे. तर परत ते सुरुवातीला चाळणीमध्ये भिजवत होतं, पण चाळणीमध्ये काय झालं असं जास्त बसत नव्हते. मग नंतर घमेलं घेतलं, घमेल्यामध्ये पोहे घेतले. आणि काय होतं ताईनो, पोहे जर एकसारखे आपण जास्त घेऊन भिजवले ना तर त्याच्यामध्ये पाणी राहण्याची शक्यता असते आणि मग पाणी जर राहिलं त्यामध्ये तर पोहे गिजगा होण्याची शक्यता आहे. आणि जर का एकदा गिजगा झाले किंवा असं भात झाला पोह्याचा का तो मग काय त्याची चव काही राहत नाही. सगळ्यात महत्त्वाचं काम होतं ते पोहे व्यवस्थित भिजवणे, त्याच्यामध्ये पाणी न राहणे हे महत्त्वाचं होतं. एक वेळाच पोहे असं स्वच्छ चोळून घेतलं आणि पटकन त्याच्यातून चाळणीनं पाणी काढून घेतलं. आणि इकडे एका बाजूला टप ठेवलेला आहे जो की तुम्हाला घासून मी दाखवला होता, तर तोच बघा घेतला आणि त्यामध्ये टाकायचं काम चालू आहे. तरी ते ताईंनो मी पोहे त्यांना देत आहे काढून. आता हे पोहे किती आहेत किती नाही आहेत ते मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे ताईंनो, किती प्रमाणात घेतलेले आहेत. तर ताईनं एवढे पोहे भिजवायला मला अर्धा तास गेलेला आहे. साडेसहा वाजता पोहे भिजवायला घेतलेले, सात वाजता पोहे आमचे भिजवून झाले होते. पोहे मात्र आम्ही व्यवस्थित भिजवले होते, कुठेही त्याला पाणी राहता कामा नाही किंवा असे म सुटसुटीत झालेले होते किंवा असं कमी पण पाणी नको पडायला, अशा हिशोबाने मस्त पोहे आम्ही भिजवून घेतलेले होते. नाहीतर असं की पोहे भिजवणं म्हणजे का महत्त्वाचं आहे ताईनं सांगते. जर जास्त पाणी झालं तर ते पोह्याचा भातच होणार, पूर्णपणे गिजगा होणार, त्या पोह्याची चव काय म्हणजे लागणार नाही किंवा ते पोहेचं असं वाटत नाही आहेत. आणि जर कमी पाणी पडलं तर ते पोहे अगदी कडक होतात किंवा निब्बर होतात, खा खाताना घशामध्ये अगदीच अडकल्यासारखं होतं. तर ते ते पण पोहे काय बरोबर नाही. अगदी पोहे व्यवस्थित भिजवणं ते महत्त्वाचं होतं. पोहे भिजवण्याचं काम व्यवस्थित झालेलं आहे. आता आलेलो आहोत बाहेर. गॅस सिलेंडर जो होता तो आपला किचनमधलाच काढलेला आहे, एक्स्ट्राचा होता तो, नुकताच म्हणजे मी जोडलेला होता, त्यामुळे एक्स्ट्राचा काय नव्हताच. गेले दोन तीन दिवस झाले मी जोडलेला होता, तर त्यामुळे तो चहा पाणी सगळं आतलं आवरलं आणि बाहेर आणलेला आहे तो सिलेंडर. शेगडी रात्रीच आणून ठेवलेली होती, तर ती शेगडी त्या शेगडीला म्हणजे जोडलं मोठ्या शेगडीला. आणि आता स्वयंपाकाला म्हणजे आपल्या नाश्त्याला सुरुवात करायची, तर त्याआधी मग मी अन्नपूर्णा देवीची आपली गॅस शेगडीची म्हणतात ना ते पूजा करून घेतली नेहमीप्रमाणे. आणि नेहमीप्रमाणे म्हणण्यापेक्षा आज जरा थोडंसं वेगळं आपला आहे, तर त्या त्यामुळे त्याची आधी पहिली पूजा करून घेतली आणि त्यानंतर मग आम्ही स्वयंपाकाला सुरुवात करणार आहोत. तर आता पूजा वगैरे झालं, सगळं जोडून पण झालेलं आहे, शेगडी पार्किंग पण चांगलं मस्त असं वाळलेलं आहे आणि बाहेर बसायला मी बेडशीट टाकलेलं आहे. आणि इकडे बघा मिरची दिलेली आहे इकडे बाहेर कट करायला, मिरची कट करायची राहिलेली होती. सकाळी म्हटलं बघू जशा पोहे भिजवले ना म्हणजे त्याचा अंदाज कळतो की किती साहित्य लागणार आहे आपल्याला. आदल्या दिवशीच काही एवढं असं परफेक्टली प्रमाण नाही कळत, तिखट मिठाचं तरी प्रमाण पोहे भिजवल्यानंतरच आप आपल्या लक्षात येतं.
तर इकडे हे बाहेर कट करत होते कोथिंबीर आणि हिरवी मिरची आणि मी आतमध्ये कांदा वगैरे कट करायला घेतलेला होता. काल बराच सारा कांदा कट कर करून ठेवलेला होता डब्यामध्ये भरून, पण बरेच म्हणजे माणसं म्हटली अशी की कमी पडेल तो, तर त्यामुळे पुन्हा मग मी एक किलो कांदा घेतलेला आहे. जवळपास दीड किलोच्या आसपास असेल, मोठे मोठे कांदे होते, तर ते मी कट करायला घेतलेले आहेत. त्यानंतर ताई पण आलेल्या होत्या मदतीला, बरीच सारी त्यांनी मदत केली आणि त्यांच्या पण घरी म्हणजे त्यांच्या माहेरकडून बरीच सारी माणसं आलेली होती, त्यांच्याकडे पण वरती मुक्कामाला बरीच लोकं होती आणि त्यांना स्वयंपाक वगैरे करायचं होतं. नाश्त्याचं तर टेन्शन नव्हतं, नाश्ता वगैरे झालेला होता आता खाली म्हणजे होतोयच. तर जेवण वगैरे त्यांना परत पुन्हा बनवायचं होतं, म्हणजे दहा वाजता दहा वाजेपर्यंत जेवण वगैरे त्यांना बनवून म्हणजे तयार करायचं होतं. दहा ते अकरा वाजेपर्यंत जास्तीत जास्त लोकं देहूमध्ये असतात. दहा अकराच्या पुढे तुम्हाला कोणीही देहूमध्ये दिसणार नाही. त्यामुळे घरी येणारी जी लोकं असतात ना ते सुद्धा जेवण करून नाश्ता करून दहा अकरा वाजेपर्यंत बाहेर पडतात. तर त्यांना पण त्याची ती तयारी चालू होते. तरीही त्यांच्या कामातून वेळ काढून इथं खाली मला मदतीला आलेल्या होत्या. तर असो आता इकडे बघा, तर ताईनं पोहे किती घेतलेले आहेत, तर दहा किलो पोहे घेतलेले आहेत. तर दहा किलो पोहेचं प्रमाण ताईनं तुम्हाला सांगते. तर दहा किलो पोह्यासाठी मी तीन किलो कांदा, मोठा जाड असा शेंगदाणा एक किलो घेतलेला आहे. बारीक शेंगदाणा घेणार असाल तर दीड किलो घ्या, मोठा जाड शेंगदाणा असा एक किलो, त्याचबरोबर तेल दे दोन किलो, कोथिंबीरच्या दोन पेंड्या अशा मोठ्या अशा, कढीपत्ता पन्नास रुपयाचा घेतलेला आहे, जिरे आणि मोहरी शंभर शंभर ग्राम घेतलेलं होतं. त्याचबरोबर आपला हिरवी मिरची जी होती, तिखट मिरची असल्यामुळे मला दीड पावशेर या हिशोबाने मिरची लागली. तिखट जर नसेल मिरची, कमी तिखट असेल तर अर्धा किलो मिरची तुम्ही वापरू शकता या दहा किलो पोहेसाठी. तर असं हे प्रमाण मी घेतलेलं आहे. तर सगळं इथे ठेवलेलं होतं प्रमाण, म्हणजे मी अंदा काढून आणि त्यानंतर मग त्याने ते हिशोबाने सगळं असं लागलेलंच होतं तेवढं असं. आणि चवीनुसार आपल्याला मीठ टाकायचं आहे. त्याचबरोबर साखर आणि लिंबू टाकायचा आहे, लिंबू पिळायचा आहे. साखर आणि लिंबू पिळा आवर्जून, पोहे कितीही थंड झाले तरीही खूप छान मस्त लागतात, टेस्ट त्याची अजिबात बिघडत नाही. तर चला अशा या हिशोबाने आम्ही इथं पोहे बनवत होतो. पोहे जे आहेत भिजवलेले ते सगळे मोकळे मोकळे आम्ही दोघंजण करून घेत आहोत. त्याच्यामध्ये जर गुठळ्या राहिल्या तर ते परतताना काय होतं, एकसारखे पोहे आपल्याला म्हणजे तिथं परतायला पण येत नाही आहेत, म्हणजे मिक्स करता येत नाहीत. म्हणजे एकसारखे सगळीकडे हळद मीठ तिखट मीठ लागलं पाहिजे म्हणून सगळे असे पोहे आम्ही ते फोडून घेतले आणि त्यानंतर ते कढईमध्ये फोडणीमध्ये टाकलेले होते. तर ताईनो हे दादा आहेत बघा आमच्या शेजारचे. तर बरेच आमच्या कॉलनीमध्ये स्वयंपाक वगैरे कुणाचा असेल तर मदतीला असतातच बऱ्यापैकी. तो म्हणजे माहिती असतेच, म्हणजे एक एकदा केला दोनदा स्वयंपाक केला की त्याची माहिती होते किंवा हा बाबा करायला येते जमते, तर ते करतात. आता इकडे आपल्या पण पोहे वगैरे होते इकडे बनवायचे, तर त्यांना आम्ही रात्री सांगितलेलं की आपल्याला सकाळी सात वाजता आपल्याला पोहे बनवायचे आहेत. तर सकाळी सात वाजता ते हजर झालेले. सगळ्यांचं चहा पाणी म्हणजे त्यांना पण चहा वगैरे दिला आणि त्यानंतर मग आम्ही पोहे बनवायला घेतलेले. कारण की पोहे बनवून झाले की आपल्याला लगेच ते थंड न करता म्हणजे गरमागरम लगेच डब्यामध्ये भरून ते न्यायचे आहेत. त्यामुळे सगळं आधी आवरून घेतलेलं चहा वगैरे. आता इकडे बघा हे दोघंजण अगदी मेहनतीनं हे सगळे पोहे मिक्स करत होते. आता एवढी मोठी कढई आहे, मला वाटत होतं दहा किलो पोहे या कढईमध्ये बसतात की नाही बसतात, पण आरामशीर बसले. लोखंडाची कढई आहे, व्यवस्थित बस बसलं त्याच्यामध्ये, मिक्स पण करता आलं. मोठं असं उलतणं होतं. जे की ही भांडी जी आहेत ना ताईंनो, तुम्हाला गॅस शेगडी दिसत आहे, कढई दिसत आहे, तर ही सांगेन तुम्हाला पुढे कुठे घेतली काय नाही ते. आता इकडे बघा सगळे पोहे, कोथिंबीर, मिरची, आपलं सगळं साहित्य सगळं टाकून झालेलं आहे. लिंबू, साखर हे सगळं फोडणीमध्ये टाकलेलं आहे. त्या दादांच्या मिसेस पण आलेल्या आहेत, त्या पण उभा राहिलेल्या आहेत. तर इकडे ना आता मी देवपूजा वगैरे करून घेतली आपली घरातली. आपलं आज नको राहायला म्हटलं या दिवशी तरी, तर देवपूजा केली. आणि घरामध्ये एक संत तुकाराम महाराजांचा, विठ्ठल रुक्मिणी आणि आपले संत ज्ञानेश्वर महाराज माऊली यांचा फोटोची एक फ्रेम आहे माझ्याकडे, तुम्ही घरामध्ये पाहत असाल तर ती फोटो फ्रेम घेतली आणि पाटावरती त्याची पूजा करून घेतली. फोटो फ्रेम पहिल्यांदा मी स्वच्छ पुसून घेतली कापडाने आणि त्यानंतर मग त्याची पूजा करते. दिवा वगैरे लावला, अगरबत्ती लावली आणि नैवेद्य म्हणजे मला दाखवायचा आहे, तर त्यासाठी बघा आता इथे तो फोटो ठेवलेला आहे एका पाटावरती आणि त्याची पूजा करून नैवेद्य दाखवून घेत आहे. एकदा देवाला नैवेद्य दाखवलं ना घरातल्या देवाला आणि ह्या फोटोला म्हणजे नैवेद्य दाखवून झाला की त्यानंतर म्हणजे आपल्याला टेस्ट पोहे करता येतात. तर मग टेस्ट पण पोहे करायचे होते, तिखट मीठ कसं झालेलं आहे कसं नाही आहे, तर त्यासाठी मग इकडे मी लगेच घाई गडबडीत पटकन असं इकडे देवपूजा म्हणजे आधीच चालू होती, तिकडे त्यांना मी सगळं साहित्य दिलं की त्यानंतर ते मिक्स करत होते, तोपर्यंत आपली घरामध्ये पटकन अशी देवपूजा करून घेतली आणि हे फोटो फ्रेमची पण पूजा करून घेतली आणि नैवेद्य पण दाखवलेलं आहे. अष्टगंध बुक्का हे सगळं काढून घेतलेलं होतं. तर चला इकडे म्हणजे झालं ते सगळं नैवेद्य वगैरे दाखवला, देवपूजा झाली. आणि इकडे बघा आता जे काय आपली घरातली माणसं होती सगळी पाहुणी रावळी, जे काय आपलं पाहुणी रावळी म्हणायचंच नाही आज वारकरी, तर त्यांना मी पोहे वगैरे दिलेले आहेत. प्लेट प्लॅस्टिकच्या प्लेट आणलेल्या होत्या, तर त्या प्लेटामध्ये घरामध्ये पण सगळ्याला दिलं. म्हटलं आता स्टीलच्या प्लेटा कुठे काढत बसायचं, आजूबाजूची पण चार माणसं येणार आहेत, लहान मुलं आहेत, तर एक बंडल जो प्लेटांचा होता तो मी फोडला आणि तो दिलेला आहे सगळ्यांना. आता इथे जेवढी काही माणसं अवेलेबल आहेत ना तिथं सगळ्यांना मी दिलेला आहे. आणि त्यानंतर गरमागरम पोहे लगेच आम्ही डब्यामध्ये भरलेले आहेत. एक पिंप आहे आणि एक मोठा डब्बा आहे, दोन असे भांडे भरून ठेवलेलं आहे. आणि घरी एक असं स्टीलचं घमेलं जे आहे ना ते भरून बाजूला ठेवलेलं आहे. आणि आता हे न्यायचं कसं, तर रिक्षा, तर पाठीमागे तुम्ही बघू शकताय रिक्षा. तर हा रिक्षा कुणाचा आहे, तर ह्याच दादांचा रिक्षा आहे. ते रिक्षा वगैरे चालवतात. तर ते समोरच आपल्या घर आहे. आता हे समोर घर, हां तुम्हाला ओळख करून द्यायचं राहिलं, लातूरच्या ताई, जे जसं मी प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगत असते लातूरच्या ताई लातूरच्या ताई बोलत असते, तर त्यांचाच हा रिक्षा आहे. तर त्यांच्या रिक्षामध्ये बसून आता ही त्यांची मुलं, त्यांच्याच घरातली ही चार मुलं आहेत, तर ती चार मुलं, माझी दोन मुलं, आम्ही दोघं, आम्ही सगळेजण हे रिक्षात बसून निघालेलो आहोत. आता जिथे जास्त वारकरी दिसतील अशा चौकामध्ये आपण थांबणार आहोत आणि तिथे आपण हे पोहे वाटप करणार आहोत. आपल्या जवळच्या चौकामध्ये फारशी गर्दी नव्हती, तर आता म्हटलं चला पुढे जावावं आणि मग पुढे जाऊन मग आम्ही हे पोहे वाटप केलेलं होतं. समोर तुम्हाला पाहिलं असेल, समोर पण एक पोहे वाटप नाश्ता वाटप चालू होतं. आता विचार केला होता की आपले पोहे संपतात का नाही, मला हे टेन्शन आलेलं होतं, कोणी खातंय का नाही, पण म्हणतात ना देवालाच काळजी. तर इकडे आम्ही पोहे हंतरायला वगैरे आणलं होतं. असं मला काही एवढं टेबलची वगैरे आयडिया नव्हती. म्हटलं चला नेहमीप्रमाणे आपण खाली एखादं हंतरायचं असं कागद वगैरे आणि त्याच्यावरती पोह्याचा डबा ठेवायचा आणि त्याच्यावरती प्लेट वगैरे ठेवून म्हणजे वाटायचं. तर असं चालू होतं आमचं. तेवढ्यात ना जे समोर पोहे वाटप आहे ना त्यांचं पोहे संपलेले होते आणि वारकरी तर भरपूर येतातच. तर ते त्या त्या दादांनी आम्हाला येऊन सांगितलं की तुम्ही हे असं वाटतंय ना ते ते आमच्या जाग्यावर या, टेबल वगैरे तिथे आहे, तुम्हाला तिथं बरं पडेल, असं अवघडून जाईल, खूप सारे तुमचे पोहे दिसतात, तर खाली वाकून असं तुम्हाला अवघडल्यासारखं होईल आणि अवघडून जाचाल पोहे देऊन, तर तुम्ही ते टेबलवरती ठेवा. आणि त्यांचे पोहे संपलेले आणि त्यां त्यांनी आणलेला चहा जो होता तो शिल्लक होता. तर त्या तसंच मग केलं आम्ही, त्यांची जी होती शिल्लक जागा म्हणजे त्यांच्या जागेवरती जाऊन मग आम्ही पोहे वाटप केले. तर गर्दी बघू शकताय, खूप सारी गर्दी आणि पोहे मात्र चवीला एक नंबर झालेले. जे काही मी तुम्हाला प्रमाण सांगितलेलं आहे ना त्या प्रमाणात पोहे एक नंबर मस्त झालेले, तिखट वगैरे केलेले. तिखट शक्यतो तिखट मीठ मापात असावं की एकदम मस्त होतात. तर सगळ्यांनी इथं तुम्हाला मी व्हॉइस पण ठेवेल की पुढे एक मावशी म्हणजे वारकरी म्हणत होती पाठीमागे बसलेली खायला, तर ती आधी म्हटली म्हणजे मला माझ्या कानावरती आलं की आधी आपण जे पोहे खाल्ले ते खाल्ल्यासारखेच नाही वाटले, हे पोहे खूप छान झालेत. तर माझ्या एवढं असं ऐकायला आलं मला पाठीमागून आणि मनाला म्हणजे इतकं छान वाटलं ना, अरे बापरे आपण जे केलेलं आहे ते खूप म्हणजे असं भारी झालेलं आहे किंवा कुठंतरी सक्सेस झालेलं आहे असं वाटायला लागलं.
हे घ्या.
मला ना मी ज्या प्लेट आणलेल्या होत्या प्लॅस्टिकच्या त्या कमी पड पडत होत्या किंवा पडल्या. तर जे आपल्या आधी पोहे वाटप होतं ज्या दादांचं, तर त्या दादांना विचारलं तुमच्याकडे अशा प्लेट आहेत का, तर त्यांनी मग मला ते दिल्या, त्यांच्याकडे शिल्लक होत्या. आणि मग त्यांच्याकडून ते प्लेट घेऊन मग आपले जे आपले कमी म्हणजे राहिलेले पोहे जे आहेत ते वाटप केलेलं आहे. या प्रमाणामध्ये ना जवळपास एक हजार लोकं तरी आरामशीर जेवले असतील माझ्या हिशोबाने. जे आपण प्लेट आणतो ना त्या प्लेटावरून तर आपल्याला अंदाज येतो की किती वारकरी किती माणसं आपले जेवलेले आहेत किंवा किती नाश्ता म्हणजे झा झालेला आहे. तर एक हजार लोकांचा हा नाश्ता माझ्याकडून झालेला आहे यावर्षी. तर असो इकडे बघू शकता आता चाललेलं आहे सगळ्यांचं. असं वाटत होतं पाऊस येऊ नये आणि पाऊस त्या दिवशी दिवसभरच आलेला नाही आहे. पालखीला निरोप तर अख्खा भर उन्हात दिलेला होता, पण असं वाटत होतं सकाळच्या वेळेमध्ये नको यायला, पण पालखीला निरो निरोप देताना पावसाची गरज होती असं वाटत होतं पाऊस असावा, पण त्यावेळेस पाऊस नव्हता पडला. पण असो, वारकऱ्यांना पण बरं वाटतं, नाही पाऊस पडला तर त्यांना चालायलाही सोपं जातं. तर त्यामुळे आणि तर पाऊस जर नाही पडला ना वारकऱ्यांची म्हणजे सोय जी आहे ती व्यवस्थित होते, म्हणजे त्यांचं खाणं पिणं जे आहे ते व्यवस्थित होतं. पाऊस आला ना आपलं आपल्यासारखं जे सेवा आपण जे करतो, आपल्यासारखी जी लोकं असतात सेवा करणारे, त्यांचीही हाल होतात. कुठे द्यायचं कसं द्यायचं, वरून पाऊस आणि लोकं कमी असतात, पावसामुळे वारकरीसुद्धा मग बाहेर पडत नाही आहेत असं होतं. मग हे बरेच सारे प्रॉब्लेम होतात. आणि नशिबाने त्या दिवशी पण म्हणजे सकाळी आज पाऊस नव्हता, पावसाने पण साथ दिली. आणि इकडं मुलांचा आनंद तर बघू शकता, गगनात मावेना. वारकरी येऊन ते त्यांचं त्यांचं घेत होते, मी प्लेटा काढत होते, हे दोघंजण ते देत होते, पण मुलं प्लेट भरून कोणी नाही घेतलं त्यांना द्यायला जायचे. एखादं वयस्कर असतं किंवा गर्दीमध्ये त्यांना घुसता येत नाही आहे ना, तर अशा लोकांना मुलं ते पाठीमागून मग किंवा बाहेर जाऊन देत होते. तर किंवा असे पोलीस आहे, साहेब लोक असतात आपल्या बाजूला, सगळेजण असे पहारा देत म्हणजे रस्त्यावरती नाही का असतात, तर ते लोक काय असे गर्दीमध्ये येऊन मागत नाही आहेत, तर त्या लोकांना नेऊन देणं हे सगळं, ते सुद्धा लोक बघा ड्युटीवर आलेले असतात, पण त्यांचं पण खाण्यापिणं नसतंच, पण त्या लोकांना पण दिलं. जे बसलेले होते ना साहेब लोक आजूबाजूला, तर त्यांनी मुलांकडून डबल डबल पोहे मागून घेतले होते, इतके छान मस्त पोहे झालेले. तर ताईंनो नाश्ता करण्याचा टाइम होता, त्यामुळे सगळ्यांनी वारकऱ्यांनी सुद्धा बऱ्याच वारकऱ्यांनी डबल डबल असे पोहे मागून खाल्लेले होते. तर असं नाश्त्याचा टायमिंग होता आणि पोहे सुद्धा खूप छान मस्त झालेले होते, सगळेजण बोलत होते. ताईंनो किती वाजलेत बघा, किती वाजलेत का समीक्षा? नऊ वाजून पाच मिनिटं झालेले आहेत. तर आम्ही नाश्ता वाटून आलेलो आहो वारकऱ्यांना सकाळचा. तर
कडेतले कशात तर काढून आणतो.
घरातला तर बाकीचं सगळं आवरायचं राहिलेलं आहे, सगळं मी तसं टाकून गेलेली, झाडू असेल काय असेल आणि मारते त्या भांड्या कढया वगैरे ते मोठे पातेले ते सगळं धुवायचं आहे. त्याचबरोबर ताईंनो टॉवेल वगैरे सगळं पडले बाहेर पण खूप सारा आता पार्किंगमध्ये आपण स्वयंपाक जे जेवण नाश्ता बनवलेला होता तो सुद्धा सगळा कचरा आहे, सगळं म्हणजे आवरायचं आहे. आणि आम्ही घरी थोडंसं म्हणतात ना असं एक घमेलं भर ठेवून गेलेलो एक स्टीलचं छोटंसं, तर घरी पण आपल्या गावाकडचे लोक वगैरे येतात, मग त्यांच्यासाठी पण ठेवलेलं. परत आता रस्त्यावर आपल्या शेजारी पाजारची कोणी आज रस्त्यावरून जाणार असेल तर त्यांच्यासाठी थोडंसं एक घरी ठेवलेलं होतं पोहे. तर जेवढं नेलं होतं ना अगदी दहा मिनटात संपलेले होते पोहे. पुरत नाहीत, कितीही तुम्ही कोणत्याही कितीही क्वांटिटीमध्ये न्या, सगळे संपतात. तिथला मस्त झालेला आहे, तुम्ही आता व्हिडिओ पाहतायच. तर आलो आता सगळं आवरणार आहे. माझं पण कपडे भांडे जे काय आता सगळं आवरते, झाड लोट वगैरे. आणि त्यानंतर आम्ही पालखी प्रस्थानाला जाणार आहोत, पालखी सोडवायला. बघू सगळं सोडायचं. बा अकरा दहा अकरा वाजता पालखी निघते वाटतं, बरोबर ना? बाराच्या दरम्यान निघते वाटतं पालखी. तर मग त्यावेळेस बघू आता जायचा प्लॅन आहे.
बारा वाजता आली ए
म्हणजे आम्ही तर सोडायला जातोच, पण थोडंसं चालणार सुद्धा आहे. पहिला मुक्काम जिथं असतो ना तिथपर्यंत बरेच लोक आमच्यातले ना जातात सोडवायला पालखी. तर आम्ही पण जाणार आहोत, मी पण जाणार आहोत.
अलीकडे
साहेब काय माहिती त्यांच्या मनाने येतात का नाही. काय करता यायचं का?
जायचं ना.
जाऊया. तुम्ही पण ते पांढरा शर्ट घालायचं तर इस्त्री केलेलं का घातलं नाही हो?
लक्षातच नाही, गडबडीत गडबड गडबडीत राहिलं का?
रात्री अकरा वाजता इस्त्री करून घेतली ताईंनो. हा, आणि ते टी शर्ट टी शर्टवर असे गडबडीत सकाळी काय घातलं होतं बन्यावर.
आणि घातलंच नाही.
बनेलवरच होतो ना.
आणि जाता जाता रास्त अकरा वाजता रात्री इस्त्री करून घेतली. भांडे घासायचे ठेवलेत, मला म्हणले भांडे राहू दे घासायचे, पहिले इस्त्री करून दे आणि मग आपण म्हणजे तू तुझं कामावर माझ्या पांढऱ्या शर्टला पहिले इस्त्री करून दे.
इथं बस मग.
पण आता जाताना घाला ना आपण पालखी सोडायला जाताना.
हा ना, तर पालखी जाऊन
हां तर चला, तू आहे तेच राहू दे की जीन्स टॉप, कारण की पाऊस वगैरे आला तर पाऊस आहेच की चिखल वगैरे, जीन्स टॉपच राहू दे.
मी काय घालू मग?
तर चला, तुम्हाला काय म्हणायचं नाश्ता वाटप केल्याबद्दल तुम्हाला मनाला काय वाटतं?
मला चांगलं वाटलं.
मला काय वाटतं समाधान.
समाधान. तुला
हम्म. आनंद.
इतकी मुलं तर ना आमच्यापेक्षा जास्त उत्साही. माऊली पोहे माऊली पोहे, ते आमची माझे दोन शेजारची चार अशी माऊली पोहे.
मुलांनाच जास्त उत्साह झाला. हम्म.
मुलांमुळे ना काम लय सोपं होतं तसं.
हम्म.
आणि शेजारचे पण आमचे दादा जे आहेत ना त्यांनी पण मदत केली पोहे बनवायला वगैरे. तुम्ही पाहिलं आता सकाळपासून त्यांनी मदत केली, रात्रीपासून म्हणा ते साहित्य वगैरे आणून देणं, शेगडी ते कढई वगैरे आमच्या तेच कॉलनीचं आहे आमच्या मंडळाचं, त्यामुळे ते काय भाडं वगैरे काय त्याला द्यावं लागत नाही, आपलंच ते आहे. त्याच्यामुळे फक्त ते आणणं नेणं सगळं ते सकाळपासून ते बघितलं, भाज्या चिरणं, कोथिंबीर म्हणजे नाही का ते सगळं असं केलं त्यांनी पण. त्या दादांची पण खूप मदत झाली. त्या दादांचा रिक्षा होता, त्यांच्याच रिक्षात बसून आम्ही गेलो. पोहे त्यांनी वाटूला घेतले, हे होते सात्विक दादा होता. तर तुम्हाला सात्विक दादा कुठं व्हिडिओमध्ये दिसला नसेल याला व्हिडिओ शूटिंगला. तर असं चला सगळं आवरून घेतो ताईनं सकाळपासून. म्हणजे मी मला वाटतं काल पण तुमच्याशी बोलले नाही कालच्या व्हिडिओमध्ये, काल पण माझी तशीच गडबड. आजची तयारी, आजचं जे उरकायचं होतं ते काल मी केलेली तयारी, त्याचबरोबर घरी मुक्कामाला माणसं त्यांचं आवरणं, रात्री मग स्वयंपाक वगैरे, आणि सकाळी आता काय नको म्हटले, नाश्ता वगैरे झाला, आंघोळ्या झाल्या आणि त्यांचं त्यांचं गेलेलं आहेत, कारण की दर्शन करणार आणि पुढं निघणार आहेत. कारण की प्रत्येक ठिकाणी नाश्ता जेवण असतं, नाश्त्याच्या टायमिंगला नाश्ता असतो, जेवणाच्या टायमिंगला जेवण असतं, त्यामुळे काय कोणत्याही वारकऱ्याचं काही उपाशी म्हणजे राहत नाहीत. तर त्यामुळे ना ते नाश्ता करून बाहेर पडलेत. मी म्हटलं होतं जेवायला या मा माघारी दर्शन वगैरे करून, तर बघू.
अजून दहा समजा वाढून.
हां तर ताईनं एक महत्त्वाचे तुम्हाला म्हणजे सांगायचं राहिलं तर साहेब सांगतील.
<laughs> तू सांग.
बरं मी सांगते. तर ताईनं काय महत्त्वाचं बोलायचं होतं की आपण पहिल्या वर्षी पोहे वाटप केलं. तर पहिल्या वर्षी आपण पोहे वाटप केलं त्या वर्षी मी दीड किलोच्या आसपास पोहे तयार केलेले होते. ते शेजारीच फक्त माझ्यासमोरच रस्त्यावर मी वाटलेले होते. आणि परत त्यानंतर गेल्या वर्षी साधारण मी तीन किलो, पहिल्या वर्षी दीड किलो, त्याच्यानंतर तीन किलो असे पोहे केले होते.
तुमच्या
म्हणजे असं आपल्याला जसं जमेल तसं. आणि ह्या वर्षी मात्र मी दहा किलोचा क्वांटिटीमध्ये हे सगळं बनवलेलं होतं. आता पुढच्या वर्षी देवाने जेवढं देईल त्या हिशोबाने आम्ही करणार. पुढच्या वर्षीचा पुढच्या वर्षी, आताच आम्ही काही सांगू शकत नाही किती करेल काय. सगळेजण म्हटले की जास्त झाले वगैरे, पण ताईनं बघितलं तुम्ही दहा मिनटं पण पण वाढतच ठेवणार आहे माप, मी काही कमी करणार नाही, मी वाढतच ठेवणार आहे.
दरवर्षी वाढतच असते.
दरमध्ये वाढवत राहायचं आहे आपल्याला, कारण की तिथं ना ताईनं तुम्ही बघितलं ना इतकं म्हणजे नेलं ना तेवढं कमीच पडतं. की एक तास जरी वाटत बसलं तुम्ही, म्हणजे सकाळी आठ वाजता गेला आणि नऊ दहा वाजेपर्यंत जरी वाटलं ना तर ते कमीच पडतं. नाश्त्याच्या टायमिंगमध्ये सगळेजण जेवण नाश्ता म्हणजे करतात, त्यामुळे बघू. तर संत तुकाराम महाराजांच्या ह्या पावन झालेल्या भूमीत आम्ही राहतो ताईंनो. तर ह्या एवढा वैष्णवांचा मेळा भरतोय, तर जे सेवा करण्याचा आम्हाला
संत सज्जनांची सेवा, संतांची, वारकऱ्यांची सेवा करण्यास
करण्याची आम्हाला अशीच असंच आम्हाला सेवा भेटते किंवा इथून पुढे पण सेवा भेटावी अशी प्रार्थना करते तुमच्याकडे पण आणि देवाकडे पण.
सेवा भेटती. हं.
आणि अन्नदान म्हणजे अन्नदान आपण जे करतो, अन्नदान हे सगळ्यात सर्वश्रेष्ठ दान मानलेलं आहे. तर हे असं आमच्याकडून भेटते सेवा किंवा होते आणि इथून पुढं पण अशीच करत राहू दे, म्हणजे करू करू आम्ही अशी प्रार्थना करते देवाकडे. तर चला,
जय हरी विठ्ठल.
तर सर्वांना रामकृष्ण हरी. ह्या पालखीचा तुम्हाला सुद्धा आता इथून पुढं, आता इथून पालखी इथून जा, संत तुकाराम महाराजांची जी काही पालखी आहे इथून देहूतून आज म्हणजे कालच प्रस्थान झालेलं आहे, पण आज ती निघते. तर आज तिला मी सोडवायला तर जाणारच आहे. पण आता हा जो ही पालखी जी आहे ती पंढरपूरपर्यंत पायीवारी असते, चालत जाते. प्रत्येक ठिकाणी तिचे ठरलेले मुक्काम असतात. प्रत्येक गावात प्रत्येकजण आपापल्या पद्धतीने परिणाम वारकऱ्यांची सेवा करत असतो. तर अनगडशहामध्ये दुपारी बारा वाजता असते ताईंनो.
दुपारी बारा वाजता अनगडशाला मुक्काम विसावा.
मग तिथं आम्ही जातो, गेल्या वर्षी पण गेलो होतो.
तिथून निगडीपर्यंत आपण चालत जाऊया.
आणि तिथं मग निगडीपर्यंत म्हणतात आता सगळेजण चालत जायचं, तर बघू जसं जमेल, पावसाचं वातावरण वगैरे. तर नऊ साडेनऊ वाजत आवरते कामं. तर चला, सगळेजण करतात आणि तुम्हाला सुद्धा असंच रस्त्याने जर तुम्हाला पालखी वगैरे दिसते, तुमच्या परीनं तुम्हाला जेवढं शक्य होईल ना, पाण्याची बॉटल असेल, चहा असेल तर तुम्ही सुद्धा देऊ शकता. म्हणजे कसं असतं, शेवटी त्यांची सेवा करायला आपल्याला भेटते, त्या त्याचं भाग्य जे आहे ना हे दुसरं कशात नाही ताई.
ओके, बाय.
चला ओके, बाय सर्वांना, रामकृष्ण हरी.
जय हरी.